आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढल्याने धरणात 13,123 क्युसेक आवक झाली आहे. याशिवाय धरण 100% भरल्याने आज सकाळी ९ वाजता धरणाचे सहा दरवाजे 1 फुटाने उघडून ९,५४६ क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. धरणात 105.25 TMC साठा झाला असून सकाळी ८ वाजेपर्यंत कोयनेत 48 मिलीमीटर, Navaja येथे 89 मिलीमीटर तर Mahabaleshwarला 65 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणाच्या दरवाज्यातून व पायथा विद्युतगृहातून असा एकूण 11,646 क्युसेक विसर्ग सध्या नदीपात्रात केला जात आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.